ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. बिग बॉस मराठीचा विजेता guligat suraj chavan गेला थेट अजित पवार यांच्या भेटीसाठी मंत्रालयात. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये गुलिगत या नावाने सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारा बारामतीचा सूरज चव्हाण म्हणजेच बिग बॉस मराठीचा विजेता हा थेट मंत्रालयात गेला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी त्यानं थेट मंत्रालय गाठलेलं आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या, यामध्ये महायुतीनं मोठं यश संपादन केलं. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतली. यानंतर बारामतीचे आमदार अजित पवार यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. यानं त्याचसाठी बारामतीचा सुपुत्र असणारा सूरज चव्हाण देखील आता थेट अजित पवार यांच्या अभिनंदनासाठी मंत्रालयात गेलेला आहे. सूरज चव्हाणने अजित आशाताई अनंतराव पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य अशी तयार केलेली एक फ्रेम उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेट दिली. विशेष म्हणजे यावेळी सूरज चव्हाण हा अतिशय भावूक झाल्याचे देखील पाहायला मिळालं. अजितदादांच्या हातावर डोकं ठेवून त्यानं काही भावना व्यक्त केल्याचे देखील या फोटोमधून पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.